नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात एक ब्रेकिंग न्यूज. केजहून कळंबकडे निघालेली गाडी दुपारी साडेतीनच्या दरम्यान चिंचोली फाट्याच्या थोडेसे पुढे गेलेली होती. मात्र एस टी बसने अचानक पेट घेतला आणि मोठ्या प्रमाणावर धूर निघू लागला. यानंतर चालक आणि वाहक बारकुल आणि भांगे यांच्या हा प्रकार लक्षात आल्यानंतर प्रसंगावधान राखून त्या दोघांनीही गाडी रस्त्याच्या कडेला घेतली आणि काही क्षणामध्येच गाडीतील सर्व प्रवाशांना खाली उतरवले. खाली उतरवल्यानंतर गाडीने मोठ्या प्रमाणावर आग धारण केली आणि गाडी काही क्षणामध्येच, काही वेळामध्येच अगदी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. तोपर्यंत अग्निशामक दलाच्या गाडीलाही पाचारण करण्यात आले होते. मात्र अग्निशामक दलाची गाडी आल्यानंतर गाडी पूर्णपणे जळून खाक झाली होती. वाहक आणि चालकांच्या लक्षात जर ही गोष्ट लवकर आली नसती तर मोठ्या प्रमाणावर अनर्थ घडला असता. मात्र गाडीत जे प्रवासी होते ते सर्व प्रवासी सुखरूप आहेत. दुपारी साडेतीनच्या दरम्यान ही गाडी ही गाडी कळंब डेपोची केज ते कळंब फेऱ्या मारणारी आणि त्यानुसार ती गाडी अगदी खचाखच भरून कळंबकडे मार्गस्थ झाली होती. वाहक तिकीट काढण्यामध्ये व्यस्त होता आणि प्रवासीही अगदी मोठ्या प्रमाणावर त्या गाडीमध्ये होते. मात्र गाडीमध्ये धूर निघू लागला आणि ही गोष्ट लक्षात आल्यानंतर चालकांनी आणि वाहकाने गाडी तात्काळ रस्त्याच्या कडेला घेतली आणि सर्व प्रवाशांना सुखरूप खाली उतरवले. यानंतर अग्निशामक दलाची गाडी आली. आग विझवण्याचा प्रयत्नही झाला, मात्र आग एवढी लागली होती की आपण पाहू शकता गाडी अगदी जळून भस्मसात झालेली आहे. मात्र मोठा अनर्थ टळलेला आहे.